खो खो रड नको ग, नाही हो, सांग की हो तिला चालले नाही म्हणा.
नाही चालले हो, बॅग इथं घरी ठेवून.
ते माहिती आहे का तुला, उंदीर मोठा लोट उंदीर आहे त्याच्यात, आणि येऊन चावला नेलो बिळात ओढत तर. वर नाही, वर नाही. अयो अयो अयो, हात सुटला, हात सुटला, हात सुटला, हात सुटला, हात सुटला.
ए
तर सगळ्यांना नमस्कार, good afternoon, good evening.
गुड आफ्टरनून.
No तर मित्रांनो, अं, चिव पडली आजारी, पुण्याहून माघारी आलं की अगं परे, अगं परे, अगं परे, अगं नडलंय का ग तुझं माझ्या मांडीवर बसायचं? मी कसा अब्दर बसलोय. झालं काय पाजून?
हा
अरे अरे अरे, मला वाटलं एक बाटली राहिली राहिली वाटतं की. तर मित्रांनो चिव हा बघा
काय
झाली नीट. न तर सकाळी बाबा की असंच तोंड करत होतं सकाळी.
खाऊ सुद्धा दिलेला नाही सकाळ.
खाऊ सुद्धा दिलं नाही. माझा नाश्ता किती वाजता झाला माहिती का? दहा वाजता. जिम मारून आलोय आणि नाश्ता माझा किती वाजता? दहा वाजता. ही निघा ना काय?
हम्म हम्म
ही निघा नाही. अगं साठ किलोची झालीस की तुला ही निघा नाही.
होऊ द्या, पण ते टोपण फिट्ट आहे.
हा का?
हम्म
मग तोंड कमी आणि ताकद जरा जास्त वापरावी माणसाने.
तोंड जास्त चालणारच, ताकद अंगात नाही, गळाटून गेली आहे मी, त्यामुळं ताक.
हम्म तोंड कसं टाळा टाळा चलतं तसं ही काढून दाव की टोपान.
हम्म.
हा
बाकीचे तुम्हीच काढले ते, मी काढले ते.
मग कोणी काढले ती? हो मी काढले ती. अगं ही तिसरी बाटली आहे, बोलायलाच येतं टाळा टाळा. मग बाटलीचा काय प्रॉब्लेम आहे?
बाटल्या औषधाच्या औषधाच्या बाटल्या किती आहेत त्या?
टोपान निघाला किती त्या?
दोन. आणि तुम्ही तीन कुठं आणला?
तो एक काढली, मी एक काढली आणि दुसरी माझ्याकडेच दिली.
अगं बसाय खोटं नाही बोलता.
हा बाळा चिव, आता बघा औषध पिताना मजा बघा. असली तर बेजारी करते का नाही औषध प्यायला. परी
म्हणून तर हात धरून बसली.
हम्म.
हात धरून बसली परी. आणि परीचा नाद करत नाही बरं का. आजारी पडल्यावर आम्हाला काय टेन्शन असते, गोळ्या बिळ्या गटागट खानते. परवा दिवशी शूट करायला पाहिजे होता, गोळी चावून खाल्ली होती तिनं, चावून. <laughs> मी म्हणलं गेली का नाही, वाशी बाहेर काढून दावली ती मला तिने गोळी, आणि परत पाण्याने पिली. तर चिव मात्र लय हागरी आजाराला. आणि एवढं आ
पप्पा, मी मागून औषध पित होती.
हो अशी म्हणायची, पप्पा मी खोकला यायला, मला औषध द्या, आता मला औषध प्यावं लागल. जुने व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा कशी बोलते बघा, जुन्या व्हिडिओमधलं वेगळी दिसते. तर आता बघा औषध पाचतो. कसं आहे, माणसाने तोंड कमी चालवावं आणि कामात क्वालिटी दावावी. तोंडात क्वालिटी लय आहे तुझ्या, तोंडात लय क्वालिटी, टाळा टाळा बोलायची, आटू आटू भांडायची, तसं कामात बी जरा क्वालिटी बाज असावं माणसाने.
होय, सगळी क्वालिटी दावते होय. लेकराला औषध पाजायचंय मला, काढा
ओके मी काढतो बाटली आणि तुम्हाला दावतो. तेव्हा काय चालू झालं बघा. नाही तर सकाळपासून
रात्रीपासून.
रात्रीपासून लो तापली, मग उठल्या उठल्या नेली दवाखान्यात सुद्धा, तिकडे पैसे बिशे काढा, वेळ बी लागला जरा. तर आता चला तुम्हाला दावतो कशी मजा करते, पियतच नाही औषध लवकर. तर मला खूप अनुभव आहे का तर ही असं
दारूची बाटली नाही, ती औषधाची आहे.
हा, ग- ग- गलती से मिस्टेक हो गया. आता बघा चिव कशी करते येड्यावनी. हात धरू का?
हम्म.
काय काय चालू झालं बघा, काय काय निघत नव्हतं तोंडात, आता काय चालू झालंय. थांब जवळ आण कॅमेरा, धावतो जरा. हम्म वरे उचल जरा, वरे उचल, उचल वरे. हम्म मी धरू का हात? हा पिके, हा प्या प्या.
तू आण उघड की.
बघा अशी अवस्था असते औषध पाजायची. कसं झालं? अम, नम, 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 नम. मॅम, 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 ma'am, ma'am. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
अजून एक.
हा अयो बॉम्बला अजून आहेच का? काय रे कशाला आजारी पडला रे चिवड्या? किती औषधे प्यावं लागतात तुला? हा चिव आता कसलं लागतंय?
आता दुसरी पाच.
आता इथं लय आंबट आहे.
लय आंबट चिळे. बरं नाही, बरं नाही, बरं नाही. अयो अयो अयो, हात सुटला, हात सुटला, हात सुटला, हात सुटला, हात सुटला.
ए
मग बस झालं, झालं, झालं चिव झालं. ए बस हा, बस हा, बस. आ, ग- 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 अयो प्यायना प्यायना, लय बेकार आहे काय का औषध पिऊन. प्या प्या की बाळा, प्या की, प्या की. आणि प्या प्या, ताप जाती नीट होता पिलू.
पापा नेम नेम पापा नेम नेम.
हा पापा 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 पापा. <laughs> पाणी बघा कसं मीठ किती पितय. असं औषध पिल्यावर कशाला आजारी पडतोय? हा
आयो.
घामुळ्या बी आलेत तिला.
पावडरचं काय ध्यानातच राहणार झाले. हा हजार वेळेस गावात जाते, दररोज गावात जाते, पण ध्यानात राहत नाही.
ती आणलंय की सॉंग केलंय.
आणि तिथं गावात गेले की कसं भजी पाणीपुरी हे कसं लगेच लक्षात येतं तुझ्या?
तुम्हाला कसं वाटतं मटण खायचं द्या.
हा मटणाचं मी माझ्या ध्यानातच नाही की, पण लेकराची आहे का काळजी तुला? हा अगं औषध नाही चिवड्या, औषध नाही पिल्लू, औषध नाही. ओके झालं आता नीट होतं ना?
बाय बाय.
थोडी ताप निवली. ऊ, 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 ऊ. अजून हायच काय?
नाही
नाही ना?
झालं की.
अय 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 तिथं ते दिसतंय का? ते खडा खांदलेला दिसतंय का?
दिसतंय.
ते बा आतमध्ये म- काय गेले माहिती आहे का तुला? उंदीर मोठा लोट उंदीर आहे त्याच्यात, आणि येऊन चावला नेलो बिळात ओढत तर. फोन कट कर की. हा काय करते तिथं?
पेन.
बावा बिवा चावला तर एवढ्या कोळ आतमध्ये. चल इकडं खेळ सावलीला. हो का खेळ तर काय आहे हिचा चिकुल. बाबा ऊन यायला लागले तिथनं, तिकडे घे तुझं खेळ सावलीत.
इथं सावलीत आहे.
कुठं सावली दिसती तुला?
इथं काय?
हा काय आहे?
इथं काय?
आणि तिथं जाऊ नको, उभं राहू नको बघ, तिथं सगळी क- उघडीत खेळ ग. हो का चिव झोपली, एवढं उकडतंय. आता काय करतो, कूलर बाहेर आणतो. झाला का फोन? झाला फोन?
हं.
चला, जेवायचं नाही का? भूक लागली.
भाजी शिजती.
भाजी शिजती. हे पिल्या.
पती आहे. पाणी पाणी
कसलं पाणी?
वापरायचं.
हा, नाही.
हा, धुणं पडलंय, भांडी पडल्या.
हा.
हा.
मग जा पटापटा मस्त बघ, हापशाच्या पाच सहा खेपा आण. आताच म्हणते काय दुखत नाही, काय नाही, ऑपरेशन करायची गरज नाही. हां, होय परे. मम्मी मध्ये ऑपरेशन करायचं नाही, काय नाही. आणि पान
काळा तर किती हात झालाय.
कस की कस काय केला एवढा काळा?
तिथं ते
हा, कोणी कुठं ना करायला सांगितलं
ते ते चिखल कुठं आणलाय काय माहिती.
चिकन नाही.
काय? ह्या बघा, इकडं भांडी पडले ती, इकडं धुणं पडलंय आणि इकडं आईला फोन चालू आहे.
पाणीच नाही तर काम कुठं करू?
फोन ठेवायचा आणि मग पाण्याला जायचं असतं.
अहो तुम्ही घरीच आहे, त्याकडे जाऊन चार पाच खेपा
मी जरी घरी असलो तर काय काम करत असेल, मी जाऊन घेऊन यावं.
अडलंय माझं खेटार.
बरी तुझी खेटरा आडते ती. हा, फोनवर बोलायला दोन दोन तास लागतं की आईला.
बिंदास बोलत बसणार. तुम्ही तुमच्या आईला बोलताना आम्ही म्हणतो तसं.
बरं. हे पिल्या, काय उन्हात खेळू नका, चिवला आताच ताप आलाय.
सोनू.
रूम भाड्याने करा बरं प- गा- गावात.
सावल्यात खरंच. हा, पाण्यासाठी रूम भाडे ना वा पट्ट्या मौज कर दी क्या मम्मी, मौज कर रही है.
आणि उन्हाळा बी जाणवायचा नाही आपलं, उन्हाळ्यापुरती करा.
मी रूम करतो, to B H K flat करतो.
हं.
आई बाबा कोण महिन्याला पैसे मागव.
माझ्या काय बापान द्यायची गरज पडली तुम्ही
हा, मग शांत राहा, मग शांत राहा. ओके हॅलो ए बिल्या, हो हो, रड नको ग.
मग जाऊन पाणी आणा.
नाही हो, सांग की हो तिला चालले नाही म्हणा.
नाही चालले हो, बॅग इथं घरी ठेवली.
अग बाळा, मी सोडून येतो बाळा.
परी, बॅग आपली इथं घरी ठेवू. मी तुला फॅमिली पॅक घेऊन जाते म्हणले ना.
फॅमिली पॅक खायचंय का नाही? तू नको येऊ बाळा, तू येऊ नको, आमचं आम्ही जातो.
काय काय खायचं सांग.
काय पाहिजे तू? तुला आत्याच पाहिजे.
मला काय मला काय नाही पाहिजे, मला अभ्यास पाहिजे.
हा, चला घरी जायचंय आपल्याला.
बाब्या, आता काय खरं नाही गड्या हिचं. परे बाळा, ऐक माझं, आज दोनच मिनिटात सोडून आतो.
मला माहितच होतं हे असं होणार आहे.
अगं स्टँडला नाही नेत मी.
स्टँडला नाही चाललो. अगं इष्टीत मला
अरे देवा, अग अग रडू नको ग, रडू नको, लय पाणी.
आहे की इथं.
हो कितच आहे आत्या, हो कितच आहे आत्या, घे आत्याची गळा भेट घे.
चला.
जा. हा हे आत्या, तिचं तोंड पुस ग आणि एक पप्पी दे तिला.
हे जरा गोष्टी राहिलं तर.
हा हा, पप्पी दे आत्याला.
मला फक्त
हा, नाही जात आत्या, नाही जाणार.
आवाजच नाही आला पप्पाचा. नाही जाणार, नाही जाणार.
चालतंय, नाही जात. आणि चला.